नाही बदलवणार मतदारसंघात बदलवली ना घरी घरोघरी गेलोय अडीचशे लोकांना पगार चालू होता बच्चूगोच्या राजवटीमध्ये आज सव्वा लाख लोकांनी पगार देतोय आपण तो आधार कसा आहे नेता म्हणजे काय आम तू बच्चू भाऊ तुम आगे बघ तुम्हाला कशासाठी मतासाठी काय फक्त व्यवस्था निर्माण करण्यासाठी महाआघाडी बरोबर आहे ते ते एकत्र बसले नाही वाटते काहीतरी जागी त्यांचा स्वातंत्र्य विचार आहे स्वातंत्र्य विचारा तुम्ही काय बोलणार आम्हाला आम काही बंधनं नाही आहे आमचा कोणी मालिक नाही आहे जनता आमची मालिक आहे त्यांना कोणाचे आदेश पाळावे नाही पळावे ते आम्ही जनतेवर आणि लोकसभेची आमची तयारी नाही आहे मग कोणाले पाळाचं कोणा निवडून ते करू भाऊ खासदार नवनीत तर आम्हाला ज्या या भाजपमध्ये जाणार अशी चर्चा आहे भाजपमध्ये गेल्यास आता काय न गेल्यासारखं आहे काय <laughs> न गेल्यासारखं काय झेंडा टाकला म्हणजेच भाजपमध्ये गेले असं थोडं ते काय त्यांचं अंतर्मन भाजपाचंच आहे पूर्ण पहिले त्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या याच्यावर पाठिंब्यानं निवडून आल्या तेव्हा निळा हिरवा भगवा असं घेऊन लढत आता त्या हिंदू शहर झालेल्या वडसूड ठाण मानून आहे सध्या अमरावतीमध्ये आणि ते दा देखील दावा करतायत जागेवर अमरावतीच्या अजित पवारांसोबत जवळपास वीस ते पंचवीस मिनिटं त्यांची खलबत झाली चर्चा झाली कसं चर्चेला काही अर्थ नाही आहे मला माहीत आहे हा दिल्लीचा विषय आहे राज्याच्या लोकांच्या हाती किती आहे तुम्हाला माहित नाही दिल्लीवरून काय होईल त्याच्यावरच आहे सगळं एवढा मोठा निकाल थांबला असता था का तुम्हाला कोर्टा जर थांबत इथे या देशातलं तर काय राहिलं काय लोकशाहीमध्ये जिवंत काय अडचणांना जर उमेदवारी मिळाली तर तुम्ही त्याच्या सोबत असणार का कारण तुम्ही एकनाथ शिंदे सोबत गेलेले होते मी आताच कसं काय सांगणार आहोत मी काय असं काही ग्रामपंचायत सरपंच किंवा काय म्हणते सदस्य गावातला आम्ही सांगू ठरवू अगर जो वो रिजल्ट रिझल्टी ना रिझल्ट येऊ असं भाजपचं काय म्हणाले भाजपला लहान पक्ष आता युवा स्वाभिमानातल्या त्या खासदार आहे तर त्यांना आता लहान पक्ष संपवायचा आहे युवा स्वाभिमान एवढा मोठा चांगला पक्ष ते आता संपवणार आहे ते भाजपमध्ये त्यांना घेऊन तो युवा स्वाभिमान आता त्यांचा स्वाभिमान मारल्याने गेला पाहिजे त्याची काळजी बीजेपीने घेतली पाहिजे आम्हाला संपवण्याची ताकद नाही हा पक्ष किती काही जरी मोठा असला तर त्यांच्यापाशी संख्या आहे आमच्यापाशी क्वालिटी आहे गुणवत्ता आम्हाला पास आहे और संख्या उनके पास आहे सभी लढाई संख्येचे नाही जिती जाते गुणवत्तेचे जिती जाते हो असं म्हटलं जाते की या वेळेस परत तिसऱ्यांदा मोदी यांना चान्स मिळणार आहे आणि चारशेच्या पार चान्स भेटणार शेतकऱ्याला चान्स काय भेटणार आहे मजुराला सामान्य माणसाचा इथला काही करप्शन आहे इथल्या जे काही व्यवस्था आहे ते बदलली का ते बदलणं गरजेचं आहे ना आखरी काय बदललं तुम्हाला असं वाटते बरं तुम्हालाच प्रश्न आहे माझा काय बदललं कॉंग्रेसच्या रस्ते झाले म्हणजे बदललं काय अजूनही लोकातल्या लोकांच्या अडचणी तच्च्या तशाच घर करून आहे आणि दिवसांदिवस एकंदरीत आपण जर व्यवस्था पाहिलं तर लहान माणसाचा माणसावर कोणी नजर टाकावी किंवा त्याचे काही अडचणी आहे त्या समजून घ्याव्या ही व्यवस्था संपली आहे देशात भाजपने शेतकऱ्यांसाठी जे चौदाला आश्वासन दिलं होतं चौदाला नाही एकोणीसलाही पूर्ण झालेलं नाही आहे पन्नास टक्के नफा धरून भाव जो हो द्याच मोदीजीनं गॅरंटी दिली होती ती गॅरंटी संपलेली आहे ती गॅरंटी गॅरंटीच राहिली नाही आणि आमच्यासाठी शेतकरी महत्वाचा आहे जरी आम्ही युतीत असलो तरी आमच्यासाठी शेतकरी आमचा मायबाप महत्वाचा आहे आमचं सगळं पानदान वाढलं वास झालं तरी चालत पण शेतकरी शेतमजूर घोर गरीब वंचित जे काही असेल त्या लोकांबद्दल सरकारची आस्था तुम्ही सांगा आत्ता मी का काल त्या दिवशी सांगितलं का पाच ते सात लाख कोटीच्या बजेटमध्ये आमच्या दिव्यांगांना काय भेटणार आहे शेतकऱ्यांना काय भेटल कष्ट करणाऱ्याच्या हाती काय आलं काय एस टीमध्ये डायवर जातं भर उन्हात घेऊन गाडी फिरवतं त्याला भेटणारा पगार आणि कलेक्टरच्या गाडीमध्ये फिरणाऱ्या चालकाला भेटणारा पगार ही विषमता का आहे देशामध्ये त्याचे कष्ट अधिक आहे बघा रेशीत फिरतं बिचारा तो आणि सगळेला घेऊन फिरतं एकट्या कलेक्टरला एकाला घेऊन जाणार लोक आहे चाळीस हजार रुपये पगार आणि शंभर लोकाला प्रवास घेऊन जाणाऱ्याला फक्त दीस हजार वीस हजार पगार तर हे चुकीचं आहे ना एवढं बदलू नाही सरकारही बदलून झालं त्याच्यासाठी आमच्या आमच्या विचाराचे माणसं येणं गरजेचं आहे लोकांना आम्ही अपील करतोय आता दोन आहे दहा पंधरा जरी आणली तर हे सिस्टीम बदलू आम्ही दोन हजार चोवीस मध्ये मोदींची गॅरंटी चालेल काय विधा ते मला आपण काही अभ्यासक नाही आहे ना देशभरात काय चालू आहे इकडे काँग्रेस काँग्रेस काय मध्ये पानदाना आहे तिथे काय एखादा तरी नेता जर असता जबरदस्त असता तो देशभर तो प्रभावी असता तर कदाचित लोक आता इकडे काहीच नाहीये म्हणजे कसं आहे ह्या झाडाची सावडी नको बाबा दुसरं झाड तयार पाहिजे ना दुसरं झाडच तयार नाही सगळ्या फांद्यात उठल्या राजकारणात विरोधी पक्ष लोकांनी काय झालं लोकांच्या मानसिकता त्याच्यावर काय अखेरी संघर्ष कोणाला नको आहे बगर संघर्षाचं राजकारण व्यवस्थित कसं चालू राहील ही व्यवस्था आहे संघर्ष कोणाला पाहिजे तुम्हाला तरी पाहिजे का तुम्ही इच्छा इथं अमरावतीतल्या न्यूज करा तुम्ही जाता काय मेळगाड एखाद्यावर जा वर्षभरातून बरोबर आहे का नाही कुठं नाही बोलत खरं खरंच सांगा नाही बदलवणार मतदारसंघात बदलवली ना घरु घरोघरी गेलो आहे अडीचशे लोकांना पगार चालू लो होता बच्चूकुडच्या राजवटीमध्ये आज सव्वा लाख लोक पगार देतोय आपण एका फोनवर आप त्याची राहण्याची जेवणाची रक्ताची सगळी व्यवस्था मुंबईत करतोय सामान्य माणसाला आधार वाटत आणि तो आधार कसा आहे नेता म्हणजे काय बच्चू भाऊ तुम आग तुम कशासाठी मतासाठी काय फक्त व्यवस्था निर्माण करण्यासाठी कसं बघता तुम्ही मला असं वाटतं तो त्यांचा निर्णय आहे ते स्वातंत्र्य लढत असेल आणि म्हणून महायुतीच्या महायुतीच्या महाआघाडी मला वाटतं ते एकत्र बसले नाही वाटते काहीतरी जागेच्या बाबतीत त्यांचा स्वतंत्र विचार आहे त्यांच्या स्वतंत्र मी काय बोलणार आहे आम्ही कोण कोणासोबत बसल्यापेक्षा कोण कोणती विचारधारा घेऊन सत्तेत जाणार आहे ते महत्वाचं आहे भाऊ तुम्ही महाविकास आहात आणि अमरावतीच्या ज्या खासदार आहेत त्या आता माहिती सोडतात आघाडीत आम्ही अजून नाही आहे सध्या तरी लोकसभेमध्ये जाण्याचे संकेत आहे आघाडी जेथपर्यंत विधानसभेची व्यवस्थित बोलणी होत नाही तोपर्यंत आम्ही कुठल्याही प्रकारचा समोर विचार करणार नाही जशी लोकसभा भाजपाला महत्त्वाचं आहे तशी आम्हाला विधानसभा महत्त्वाची आहे विधानसभेबाबत अजूनही कुठल्याही लहान पक्षासोबत चर्चा झालेली नाही आहे लहान पक्षासोबत जे काही आमचे पक्ष आहे त्याच्यासोबत भाजप असेल शिंदेसाहेबांनी चर्चा करावी तशा प्रकारचं विधानसभेत आम्हाला जागा वाटप करणार आहे कशा पद्धतीनं सामोरून घेणार आहे ते पाहावं नाही तर मग आम्ही स्वातंत्र्य आहे आम्हाला काही बंधनं नाही आहे आणि आमचा कोणी मालिक नाही आहे जनता आमची मालिक आहे त्यांना कोणाचे आदेश पाळावे नाही पाळावे ते आम्ही जनतेवर ठरवू आमच्या विदर्भ टाइम्स यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकून क्लिक करा आणि राहा आमच्यासोबत अपडेट